तुम्ही प्युअर व्हेजिटेरियन असाल किंवा नॉन व्हेजिटेरियन, आजचे हे झणझणीत मुठे व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही खवय्यांना खूप आवडेल असे आहे. एक खास काळा मसाला वापरून हे मुठे मी बनवणार आहे, ज्यामुळे या मुठ्यांची चव नॉनव्हेजपेक्षाही भन्नाट येणार आहे. तुम्ही एकदा ही मुठेची रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. तर आजचे हे झणझणीत मुठे मी कांद्याची पात आणि माऊली कंपनीचा काळा मसाला घालून बनवणार आहे. यासाठी आपल्याला एक वाटी तूर डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं, जिरे आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करायची किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये याला ठेचून सुद्धा घेऊ शकता. पेस्ट तयार झालेली आहे. आता एक दुसरं मिक्सरचं भांडं घ्यायचं. यामध्ये आपल्याला ही भिजत घातलेली तूर डाळ वाटून घ्यायची आहे. तर यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आणि ही डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची. तर याची पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये खूप जास्त डाळीचे कण राहायला नको याची काळजी घ्यायची. थोडेफार राहिले तर चालेल, पण खूप जास्त दाणे यामध्ये राहायला नको. दाणे जर जास्त राहतील तर याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही, म्हणून आपल्याला याला व्यवस्थित बारीक वाटायचं आहे. हे बाजूला ठेवूया. आता इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे, तर ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तर तुम्ही इथे कांद्याच्या पातीच्या ऐवजी मेथीचाही वापर करू शकता, पण देठ वापरायचे नाही, मेथीचा फक्त पाला वापरायचा आणि अशाच पद्धतीने बारीक चिरून आपल्याला घालायची आहे. सर्व कांद्याची पात चिरून झालेली आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. मसाले घालण्याच्या आधी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाले किती घालायचे याचा अंदाज लागतो. आता यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती घालायची. हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं, जिरे घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये आता दोन ते तीन चमचे तेल घालायचं. यामुळे जे आपण मुठे तयार करणार आहोत ना ते खूप जास्त कडक होणार नाही, छान सुटसुटीत आणि मोकळे होतील. सर्व एकजीव करून घ्यायचं. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे, कारण हे मुठे जे आपण तयार करणार आहोत हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. चाळणीला तेल ब्रश करून घेतलेलं आहे. आता बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घालायचं आहे किंवा बेसनचं पीठ घातलं तरीही चालेल. तर पोहे खाण्याच्या चमच्यानी मी दोन चमचे बेसन पीठ किंवा तुम्ही ज्वारीचं पीठ यापैकी दोन्ही काही घालू शकता. तर दोन चमचे घालायचं, मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आणि याची मूठ बांधायची. याला मुठे यासाठीच म्हटलं जातं कारण याची मूठ बांधल्या जातं आणि हे वाफवल्या जातात. तर हे मुठे तुम्ही रस्स्यामध्ये नसेल घालणार तरी तसेही खायला छान लागतात. असे वाफवून घ्यायचे आणि शॅलो फ्राय करायचे, तसेही खायला खूप छान लागतात. एक हेल्दी स्नॅक्स आहे. तर या पद्धतीने मूठ बांधून घ्यायची. तुम्हाला जर गोलाकारमध्ये बनवायचे असेल तर तसेही तुम्ही बनवू शकता.
आता पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, यावर चाळणी घालायची, वरून झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे. आता रस्सा तयार करण्यासाठी इथे मी एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सुकं खोबरं आहे, तर हे मी डायरेक्ट फ्लेमवर भाजते आहे. तुम्ही कढईमध्ये तेल घालून सुद्धा भाजून घेऊ शकता. कांदा सुद्धा असाच भाजून घ्यायचा. आता जे सुकं खोबरं भाजून घेतलेलं होतं त्याचे काप करायचे आणि हे आपण आता मिक्सरला वाटून घेऊया. तर जेव्हापर्यंत खोबऱ्याला तेल सुटत नाही आणि असं गळेदार बनत नाही तेव्हापर्यंत वाटायचं आहे. खोबरं वेगळं काढून घेतलेलं आहे. आता जो कांदा भाजून घेतलेला होता असा चिरून घालायचा, यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडं पाणी घालायचं आणि याचं सुद्धा वाटण तयार करून घ्यायचं. पेस्ट तयार झालेली आहे. इकडे मुठे बघून घेऊया. तर पंधरा ते वीस मिनिट मी वाफवून घेतलेले होते. आता हे गार करायला आपण वेगळे काढून घेऊया, तेव्हापर्यंत आपण रस्सा तयार करूया. तर यासाठी कढईमध्ये मी तेल घालते आहे. ही पारंपरिक रेसिपी असल्यामुळे यामध्ये तेलाचा वापर थोडा जास्त केला जातो. तुम्ही कमीही तेलाचा वापर करू शकता. तेल नीट गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं आणि कांदा कोथिंबीरचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते सुरुवातीला परतून घ्यायचं. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायचं एक ते दोन चमचे, थोडी कसुरी मेथी घालायची आहे. अगदी मंद आचेवर सर्व मसाले परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे आणि सोबतच खोबऱ्याचं वाटण घालूया. परत एकदा मसाले अगदी मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे. तर हे वाटण अगदी मंद आचेवर परतून झालेलं आहे. आता आपल्याला घालायचा आहे यामध्ये माऊली कंपनीचा हा काळा मसाला. हा माऊली स्पेशल काळा मसाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही भाजींसाठी तुम्ही वापरू शकता. कुठल्याही झणझणीत भाजीला अगदी नॉनव्हेजसारखी चव देणारा हा मसाला आहे. आजपर्यंत कधीच चाखली नसेल अशी भन्नाट चव भाजीला देतो. आणि हा जो मसाला मी इथे घालते आहे हा माऊली कंपनीचा स्पेशल नॉनव्हेजसाठीचा गरम मसाला आहे. हा मसालासुद्धा तुम्ही व्हेज भाजीसाठी वापरू शकता. मी बऱ्याचशा व्हेज भाजींना हा गरम मसाला नेहमी वापरत असते. खूप छान चव येते भाजीला. तुम्ही सुद्धा वापरून बघा. जर तुम्हाला मसाले ऑर्डर करायचे असेल तर वर मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि या कंपनीची आता एक वेबसाईटसुद्धा सुरू झालेली आहे. तर हे मसाले तुम्ही त्या साईटवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला वेब ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे किंवा इथे तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता किंवा साईटवर जाऊन तुम्ही डायरेक्टली ऑर्डर केला तरीही चालेल. तर इथे मी रस्सा वाढवण्यासाठी गरम पाणी घातलेलं आहे. मुठेसुद्धा गार झालेले आहे.
तर मुठे आपल्याला इथे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण आपण रस्सा झणझणीत बनवलेला आहे त्यामुळे तेलाचा जास्त वापर करायला नको, म्हणून मी इथे शॅलो फ्राय करून घेते आहे. आणि तुम्हाला इथे शॅलो फ्रायही करायचे नसेल तर तुम्ही डायरेक्टली रस्स्यामध्ये सुद्धा घालू शकता, पण शॅलो फ्राय केल्यामुळे या मुठ्यांना चव खूप छान येते, म्हणून मी शॅलो फ्राय करून घेते आहे. तर हे मुठे असे शॅलो फ्राय करून तसेही जरी खाल्ले ना तरी खायला खूप छान लागतात. तर इथे मी नानसुद्धा बनवून तयार केलेली आहे. नानची रेसिपी हवी असेल तर कमेंट नक्की करा, मी नानची रेसिपीसुद्धा शेअर करेल तुमच्यासोबत. सध्या व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी नानची रेसिपी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली नाही आहे. तर रस्सा जो तयार झालेला होता यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कलर बघू शकता काय मस्त आलेला आहे. यामध्ये आता मुठे घालायचे आहे आणि फक्त दोन ते तीन मिनिटासाठी एक उकळी काढायची आहे. जास्त शिजवायचं नाही, कारण हे मुठे जे असतात ना हे रस्सा सगळं ॲब्झॉर्ब करून घेतात, शोषून घेतात, त्यामुळे रस्सा जो आहे खूप दाटसर होऊन जातो. तुम्हाला जर धाबा स्टाईल bhaji बनवायची असेल तर तुम्ही रस्सा दाटसर ठेवला तरीही चालेल. बघू शकता काय मस्त दिसतायत मुठे, बघताच कुणालाही असं वाटेल की हे नॉनव्हेज आहे, पण ही प्युअर veg bhaji आहे, पण याला चव अगदी नॉनव्हेजसारखी आहे. आणि ही कमाल आहे माऊली कंपनीचा काळा मसाला आणि गरम मसाल्याची. तुम्ही जेव्हा घरी ही bhaji बनवाल ना तर घरभर सर्व घमघमाट सुटतो या भाजीचा. नक्की ट्राय करून बघा आणि हा मसाला वापरून एकदा चिकन आणि मटनसुद्धा बनवून बघा. रेसिपी माझ्या चॅनलला अवेलेबल आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी रेसिपी नक्की शेअर करेल. आणि माऊली मसाला ऑर्डर करण्यासाठी सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. लवकरच भेट होईल अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी मनपूर्वक आभार.